काय येता असणार कुणकेश्वरी जत्रेक. कुणकेश्वरी जत्रेक बघूया काय काय असता आणि कुणकेश्वरी जत्रेक सगळ्या काय काय असता ते बघूया आपण. तुम्ही पण चला आमच्यासोबत बघू कुणकेश्वरी जत्रे.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
नमस्कार मंडळी, तात्या माझा नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. तर Tatyancha Malvan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर आज नवीन ब्लॉग घेऊन येतोय. आज असा कोकणची काशी म्हणजेच कुणकेश्वराची जत्रा असा. तर आम्ही आज स्पेशली जत्रेसाठी चाललो. तर काय काय जत्रेत होता तर बघूया आणि कुणकेश्वराची जत्रा किती भरली आहे ती बघूया. चला तर येताच ना.
येताच ना कुणकेश्वरी जत्रेक.
हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
या कोळंबीचा पूल.
नमः शिवाय ओम नमः शिवाय.
हा आपला खापरेश्वर मंदिर कोळंबचा.
हर हर नमः शिवाय. एव्हरीवन नमः शिवाय ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
आता आम्ही इलो ओझरावर. ओझरदेव परमपूज्य ब्रह्मानंद स्वामींची समाधी आहे असा. हय पण आम्ही कधीतरी तुमका येऊन दाखवतो. आता आम्ही अडीगाव पास केलो, अडीगाव, आणि इलो ते कालावलच्या पुलावरती.
ओम नमः शिवाय.
ह्या असा कालावलचा पूल.
Thank you, thank you, thank you.
सगळे बोटी बघा.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
तोंडवळी फाटो पास केल्यानंतर लगेच एक उतार भेटता. तर उताराच्या बरोबर उताराकच राईट साईडला.
मठ असा, ह्यो असा स्वामी समर्थांचो मठ बघा राईट साईड.
गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय नमः
आम्ही वांगणीत पेट्रोल भरलो आणि मग पुढच्या दिशेने निघालो.
जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय
आता आम्ही लाव आचरा टिट्यावरती.
शिवाय शिवाय ओम नमः शिवाय हर हर एवरीवन नमः शिवाय ओम शिवाय हर हर
आता आम्ही आचरा पास करतलो. ह्यो हा आचरा टिटा, एक रस्तो कणकवली, एक आचरा मार्केट आणि एक देवगड कुणकेश्वर.
किती मिनिटं
ह्या आचऱ्याचा पूल, पुलावरून सनसेट बघा कसं दिसतात, सूर्यास्त होताना. तो इलो मस्की टिटो, सरळ रस्तो गेलो तो पण देवगडाकच जाता, ह्यो कुणकेश्वर मार्गे देवगड जाता. आता आम्ही वळलो कुणकेश्वर साईडने चाललो.
गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय.
मस्त नजारो असा, सूर्यास्त होता लागताय भगवती मंदिर, तुम्ही बघू शकता. त्या राईट साईडला येतो ना भगवती.
गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
आता आम्ही इलो हिंदळ्यात, तो हिंदळ्याचो बाजार हा. मिठबावच्या पुलार माझ्या चेडवान एक रील्स केल्यान, खयच्या गाण्यार केल्यान ही तुमका कळलीच आसतली. आनी तेका साथ देणारी तेची मावशी. ह्या बघून माका वायट नाचाचो मूड झालो, मी वायट नाचान घेतलंय. ओ कोकणकर,
शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
आता आम्ही इलो हे मिठबावच्या मार्केटमध्ये. अगदी काय एवढी मोठी नाही, पण जसो गाव तसो ही मार्केट असा.
एव्हरीवन नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
मिठबावच्या जरा पुढे गेल्यावर एक लेफ्ट हा, तो लेफ्ट मारलो काय कुणकेश्वर. हे सगळे मुणगे गाव पंचायतवाले मुणगे वाले सगळे मुणगे गावातले. हे देवस्थानाची मंडळी, हे देवस्थान सगळे तीर्थ घेऊन चालले. काय कुणकेश्वरच्या लेफ्ट घेतल्यावर कुणकेश्वर मंदिर आहे. सरळ गेल्यानंतर पार्किंग फुल. पोलीस बंदोबस्त जोरात असत, कारण लोक खयो कशी गाडी पार्क करतात म्हणून या आमच्या पोलीस बांधवांका भरपूर काम. थंयसूनच किती गर्दी आहे ती बघा, म्हणजे विचार करा की जत्रेत काय गर्दी असतली. बघा मंदिर, मंदिर बघा कसं विचित्र आहे. वा वा वा, काय मंदिर दिसतंय. हा हा, मस्त, लय भारी वाटतं काय. आता आम्ही पोचलो मंदिराच्या मागच्या साईडला ते पार्किंग आहे. आता आम्ही गाडी पार्किंग करूया आणि मग जत्रेक जाऊया.
तो आम्ही पोचलो कुणकेश्वर.
आम्ही आता तुमका जत्रा दाखवतो. हे आमचे मित्र, मालवणचे मित्र मांजरेकर, हे आमचे सगळे व्हिडिओ फॉलो करतात.
निसर्गरम्य गाव सुंदर वसलय सागर किनाऱ्यावर.
निसर्गरम्य गाव सुंदर वसलय सागर किनाऱ्यावर. निसर्गरम्य गाव सुंदर वसलय सागर किनाऱ्यावर.
त्याची कीर्ती अशी जगभर, त्याची कीर्ती अशी जगभर.
शंभूदेवाच्या पदस्पर्शान झालं पावन कुणकेश्वर. शंभूदेवाच्या पदस्पर्शान झालं पावन कुणकेश्वर. शंभूदेवाच्या पदस्पर्शान झालं पावन.
निसर्गरम्य गाव सुंदर वसलय सागर किनाऱ्यावर.
निसर्गरम्य गाव सुंदर वसलय सागर किनाऱ्यावर. निसर्गरम्य गाव सुंदर वसलय सागर किनाऱ्यावर.
त्याची कीर्ती अशी जगभर, त्याची कीर्ती अशी जगभर.
शंभूदेवाच्या पदस्पर्शान झालं पावन कुणकेश्वर. शंभूदेवाच्या.
त्यानंतर आमच्या पोरांनीच म्हणजे गौरव, त्रिशा आणि ऋत्वा यांच्यानी उंटावर बसान कॅमल राईडची मजा घेतल्यानी.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. एव्हरीवन नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
असे अनेक गावागावातून देव श्री देव कुणकेश्वराच्या भेटी गेलेले होते.
आणि आमच्या व्लॉगचा शेवट गोड झाला तो मालवणी लाईफ या यूट्यूब चॅनलच्या सर्वे सर्व लकी दादाला भेटून. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.